Sairam मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्या चॅनलचं नाव Aayush Madhavi आहे. तर हा माझा फर्स्ट ब्लॉग असणार आहे. तर आज आम्ही उल्हासनगर एक ते श्री क्षेत्र शिर्डी बाबांच्या भेटीसाठी प्रस्थान करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत. चला मग भेटू. गाईज, इथं आमच्या बॅगी रेडी झालेल्या आहेत. भावेश सुद्धा आलेला आहे. आता निघतो आम्ही, बॅगा ठेवतो पहिले आणि मग भेटतो तुम्हाला. तर गाईज, हा आमचा गावदेवी मंदिर, तर इथं दर्शन घेऊ आणि आपण निघू.
निघलं नाही ना यांचं बघा काय चाललंय विषय. ए असं रस्त्यावर बसल्यान बघा.
काय सकाळच भुकाचे पाठवा तिथे नाही आशापुरा स्टॉप आमचा. आता मी देवेला गोरा करायला येत नाही,
देव्या ए गोरा, हे तोंड बघा आणि आता फोटो जाऊन बघा तुम्ही काय विषय होणार आहे.
त्याला बोलतात तोंडावर फोडी.
सांगतो हे काय झालं, फोटो काढ फोटो मला पाठव व्हॉट्सअपला.
बघा नाश्ता बघा, निसता चरत निसता चरत. पहिला वर्ष आहे भाईचा
पहिल्यांदा आळशी, पहिल्यांदा आळशी चालणार आहे, आळशी पहिल्यांदा चालणार आहे,
घरांच्या
पहिल्यांदा आळशी चालणार आहे.
गँग आलेली आहे.
मडवी सेठ अरे तुझा घेता रोड.
झोप्या काय बोलत काय
अरे याला काय बोललो मी, चादर घे. अरे थंडी बिंडी आकडे बिकडे. ए तुमच्या घरांच्या ब्लँकेट आणले ना, आपण दोघं त्या ब्लँकेट
मी निघालो, तुम्ही येता का?
घेऊन आले योगेश भाऊ आमचा, धन्यवाद.
चलो आय
काय बोलते, चल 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 रायत्यापर्यंत.
कुठं
गाईस आता आम्ही रायत्याला पोहोचलेलो आहोत नाश्ता करायला. इथं नाश्ता चालू आहे.
पो पो
कसं पोहात?
एक नंबर, भारी आहे भारी.
चला भाऊ आला, भाऊ चालला आपला. भाऊ भेटला तर भेटेल संध्याकाळी आपल्याला. गाईस फायनली हॉल्टवर पोहोचलेलो आहे, सुनील पेट्रोल पंप. आता इथं जेवण बिवण होईल आणि आम्ही जरा आराम करू, तोंड हातपाय धुवू आणि मग भेटू तुम्हाला. चला.
जेवायला डाळ भात, वाटाणे आणि हे आणि सोबत चहा झाले आहे. आपली मंडळी बसले इथं. बत्या साईराम भावांनो, तर आता आम्ही इथून निघलोय पुढच्या प्रवासासाठी. तर इथून टोटल तेरा किलोमीटर आहे. ते संध्याकाळी सहा वाजता बाबांची आरती, सहा वाजेपर्यंत आम्ही पोहोचतो संध्याकाळच्या स्टॉपपर्यंत. तिथून पुढचा प्रवास चालू आहे. साईराम, संध्याकाळचा नाश्ता आलेला आहे, उपमा. आपली पोरं आता नाश्ता करू आणि रात्रीच्या हॉलसाठी प्रस्थान करू. चला, भेटतो तुम्हाला नंतर.
वैभव घरत विजय मडवी, दिन रात पालखीची सेवा करती. वैभव घरत विजय मडवी, दिन रात पालखीची सेवा करती. न भक्त निघाले शिर्डीला पायी, न भक्त निघाले शिर्डीला पायी.
दिनेश.
लाईट नको घेऊ फक्त, लाईट लाईट झुमव. राम संध्याकाळच्या स्टॉपला पोहोचलेलो आहे, जेवायला बसलेलो आहे. आज जेवायला डाळ भात, पान, बघा वडा, गुलाबजामुन, काय काय बरेच काय काय आहे. तर आपली पब्लिक बसले जेवायला. निखिल the blogger, Sanjay जेवतो आणि मग भेटतो.